आज जो हा आमचा विवाह सोहळा पार पडला, तिथपर्यंत येण्यात नक्कीच थोडेसे अडचणी आल्या, पण तरीही आज इथे जमलेले सगळे आमच्या सोबत उभे आहेत आणि ते दोन्ही धर्माचे आहेत.
माझ्या मुलाचा सुद्धा आंतरजातीय विवाह झालेला आहे.
आणि नुसतं आपण महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव घेऊन काही होणार नाहीये.
पुढे सारखा जरा.
जेव्हा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्यापासून सुरुवात करणार आहे तेव्हाच अजून कुठेतरी एक जण दुसरा डेअरिंग करणार आहे.
स्वतःच्या मुलीचा विवाहासाठी पुढाकार घेतला आणि बाबूभाई बँडवाले यांच्या परिवारातला असलेला हा त्यांचा पंतू.
स्वातंत्र्य सैनिक बाबूमिया बँडवाले हे राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक होते. तर त्या कुटुंबातून पुढे आलेला हा अमन आहे.
सध्या समाजात तणावाचं वातावरण दिसतंय, पण अशा काळात जर एखादी गोष्ट आशा देणारी असेल तर ती आहे माणुसकी, प्रेम आणि एकतेचा विजय. आज आपल्याला सांगायचंय एक अशा प्रेमकथेचं उदाहरण ज्यात धर्म नाही, जात नाही, फक्त माणूस पण आहे. एका मुस्लिम तरुणाने आणि हिंदू तरुणीने विवाह केला, तोही महात्मा फुले यांच्या जयंती दिनी, ज्यांनी आयुष्यभर सामाजिक समतेसाठी लढा दिला. हा विवाह म्हणजे दोन व्यक्तीचं नव्हे तर दोन विचारांचं मिलन आहे. समाजाला त्यांनी एक मोठा संदेश दिला आहे. धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. माणुसकी हाच खरा धर्म आहे, हे त्यांनी कृतीतून दाखवलं. जर तुम्हालाही वाटत असेल की प्रेम, समता आणि माणुसकीचं मोल वाढलं पाहिजे, तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय भारत Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आज राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांची जयंती आहे आणि राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या दिवशी एक आगळा वेगळा विवाह या ठिकाणी संपन्न झालेला आहे. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेला अपेक्षित असलेला हा विवाह आहे आणि या विवाहाच्या जे वधू आहेत त्यांच्या आई माझ्यासोबत येतात, आता त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. एकीकडे हिंदू मुस्लिम विवाह म्हटलं की एकंदरीत त्याच्या विवाहाला कधी मान्यता मिळत नाही, परंतु आज आपण स्वतः आपल्या मुलीचा विवाह एका मुस्लिम युवकाशी लावून दिलेला आहे. काय सांगा?
एकतर मी माझ्या मुलीवर माझा पूर्ण विश्वास आहे. ती उच्च शिक्षित आहे, ती परक्या देशामध्ये जाऊन तिचं शिक्षण घेऊन आलेली आहे. एवढंच नाहीये, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती मी आणि तिचे पप्पा या दोघांनी तिला आत्मनिर्भर, सर्वधर्म समान आणि काय म्हणतात स्वावलंबन या सगळ्याची शिकवण देऊन तिला इतकं कॉन्फिडंट केलेलं आहे की ती ह्या धर्म, जात ह्या सगळ्या संकल्पना तिच्या दृष्टीने गौण आहेत, आमच्याच दृष्टीने गौण आहेत. की आज तिचे पप्पा असते तर त्यांना खूप आनंद झाला असता. म्हणजे आमच्या घरात आमच्या दोघांचाही सपोर्ट होता या लग्नाला आणि असणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी फॅमिली आहे, ज्या फॅमिलीमध्ये ती जात आहे लग्न करून, त्या फॅमिलीला आम्ही लहानपणापासून ओळखतोय.
अमन तिचा होणारा नवरा, ते दोघं चौथीपर्यंत एका वर्गात होते आणि त्यांचं कुटुंब पूर्ण सुसंस्कृत सुशिक्षित आहे. आम्ही स्वतः त्यांना लहानपणापासून ओळखतोय, पाहिलेलं आहे. त्यांचे विचार उच्च आहेत, सर्व फॅमिली सुशिक्षित आहे. त्याच्यामुळं आणि आता हा जो तुम्ही म्हणालात तसा आगळा वेगळा विवाह आहे, आम्हाला तशा तशा पद्धतीने सांगणारे काही सूचित करणारे मंडळी पण होती की काकू तुम्ही विचार करा परत एकदा, किंवा तुम्ही फार डेअरिंग करताय. मी या विचारांना कधी थारा दिलेला नाही आहे आणि देणार पण नव्हते, कारण जेव्हा आपले विचार भक्कम असतात, जेव्हा आपण एक पाऊल पुढे टाकू तेव्हाच आपण कुठेतरी परिवर्तन घडवू शकू. हा फार ब्रॉड माइंडेड जरी विचार असला तरी केव्हा तरी सुरुवात मला माझ्यापासून पण सुरुवात करायचीच होती. आणि नुसतं आपण महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव घेऊन काही होणार नाहीये.
पुढे सारखा जरा.
जेव्हा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्यापासून सुरुवात करणार आहे तेव्हाच अजून कुठेतरी एक जण दुसरा डेअरिंग करणार आहे. आणि मला हे अपेक्षित आहे की माझ्या मुलीचं आणि माझ्या जावयाचं बघून अजून 4 जण पुढे येतील असं करायला, आणि हे मला अपेक्षित आहे. आणि त्यांचा संसार सुखाचा होणार आहे याची मला डॅम खात्री आहे.
महात्मा फुलेंना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना अपेक्षित असलेला सत्यधर्म आणि माणुसकी याच्या स्वरूपात आज एक अनोखा विवाह पाहण्याचा आनंद मला आज मिळालेला आहे. नेहाल शिंदे व अमन सय्यद हिंदू मुस्लिम असा विवाह इथं संपन्न झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित भारत त्याचं चित्र आज इथं आपण पाहतोय. त्याचप्रमाणे महात्मा फुले यांनी जे सत्य शोधक विवाह सुरू केले त्याचीच ही सुरुवात पूर्वी पण झालेली आहे आणि आता होते आहे, याचा खूप आनंद मला होतोय. ज्या शिंदे मॅडम आरोग्य अधिकारी पुणे आळंदी ग्रामीणमध्ये सध्या खूप उत्कृष्ट काम करतात, त्यांना आम्ही 8 मार्चला महिला दिनानिमित्त जिजाऊ सावित्री हा पुरस्कार दिलेला आहे आणि त्यांनी स्वतःच्या मुलीचा विवाहासाठी पुढाकार घेतला आणि बाबूभाई बेंडवाले यांच्या परिवारातला असलेला हा त्यांचा पंतू आणि सगळं सुशिक्षित असलेला परिवार यांनी सगळ्यांनी मिळून हा विवाह घडवलेला आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन एक स्टेप मला आज इथे दिसली आहे. वधूवरांनी वेगवेगळ्या पद्धतीने शपथ घेतात, वेगवेगळ्या धर्मात सांगितलं जातं, परंतु ह्यांनी प्रेमाची भाषा आज एकमेकांना दिल्या आणि त्याच्याबद्दलच्या भावना त्यांनी खूप चांगल्या शब्दात केल्या. मला वाटतं ईच अदर जे आपण जगणं म्हणतो ते त्यांनी आता एकमेकाला आश्वासन दिलं आणि त्यांनी एक पाऊल पुढे टाकले. त्या पाऊलाला आम्ही मोळक परिवार आणि सर्व समाजाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आहे आणि त्यांनी सत्यशोधक विवाहाचा एक आदर्श आपल्या पुढे घालून दिलेला आहे. आज नेहाली आणि अमन यांनी खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिराव फुले यांना अभिवादन केलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय संविधान दिलं आणि आदर्श समाजाची एक कल्पना मांडलेली होती, ती कल्पना प्रत्यक्षात उतरवण्याचं आणि स्पेशल मॅरेज ॲक्टनुसार विवाह करण्याचं एक आदर्श या दोघांनी घालून दिला आणि त्यांच्या पाठीशी शिंदे आणि सय्यद हे कुटुंबीय होते. हे अत्यंत आनंदाची, अभिमानाची आणि अभिनंदनीय अशी ही घटना आहे. त्यामुळे मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्या वतीने याचा मी आनंद व्यक्त करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हमीद दलवाई आणि बाबू मिया बँडवाले याचा महाराष्ट्रीयांना परिचय आहे. समाजसुधारक हमीद दलवाई जे संविधानवादी होते आणि स्वातंत्र्य सैनिक बाबू मिया बँडवाले हे राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक होते. तर त्या कुटुंबातून पुढे आलेला हा अमन आहे आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीशी सामना करत शैलजाताई शिंदे यांनी त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर या आपल्या मुलांचं उच्च शिक्षण पूर्ण केलं आणि त्यांच्या इच्छेनुसार त्यांनी हा विवाह लावून दिला. माझ्या दृष्टीने आज देशात जे काही चाललेलं आहे, वाईट असं वातावरण सुद्धा आहे, अशा विवाहांना रोखण्यासाठी धर्मांतर विरोधी कायदेही अस्तित्वात येत आहेत किंवा लव जिहादच्या नावाने खोटा असा प्रचार करण्यात येतो आहे. या सगळ्यांना तोंडघशी पाडणारा असा हा विवाह आहे. मला वाटतं ही आपल्या देशाची क्षमता आहे, आपल्या देशाचं सामर्थ्य आहे आणि मला खूप खूप आनंदही झालेला आहे.
नेहालीची आई जी आहे ते डॉक्टर उर्मिला शिंदे या आळंदी ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षक आहेत आणि त्या आळंदीच्या असल्यामुळं माझा त्यांचा परिचय झाला.
आणि त्यांचं जेव्हा मी जाणून घेतलं सगळं, तर त्यावेळेला म्हणजे त्यांच्यावर मी लेखही लिहिला आणि त्यांना या वर्षीचा जिजाऊ सावित्री पुरस्कार पण दिला. आणि त्याच वेळेला पुरस्कार ज्या दिवशी मिळाला त्याच दिवशी त्यांनी मला ही बातमी दिली होती की असा असा मुलीचा माझा विवाह आहे आणि आपल्याला तो करायचा आहे आणि तुमची काही मदत लागेल त्यावेळेला. आणि म्हणून मी लगेच तयारी दर्शवली, कारण आम्ही सुद्धा पूर्ण जातपात धर्म विरहित एक मानवतावाद जपण्याचं काम करतो आणि शिवस्फूर्ती प्रतिष्ठान एक सपोर्ट ग्रुप अशा पद्धतीने आम्ही राहतोय आणि त्याच्यामुळं मग अशा विवाहांना आम्ही कायम सपोर्ट करतो. आणि काही वर्षांपूर्वी एक सत्यशोधक विवाहाची शपथसुद्धा द्यायचा मला योग आला होता. माझ्या मुलाचा सुद्धा आंतरजातीय विवाह झालेला आहे आणि त्यामुळं अशा विवाहांना उपस्थित राहणं किंवा कोणाला काही मदत लागली तर करणं, तर हे आपलं एक कर्तव्य समजून आम्ही ते करत असतो. आणि इथं आल्यानंतर तर खूप आनंद झाला, कारण आजची जी काही एक सामाजिक पार्श्वभूमी आहे आणि जे हिंदू मुस्लिम द्वेष सतत पसरवला जातोय, तर त्या पार्श्वभूमीवर सुद्धा म्हणजे मी मगाशीच बोलताना कोणाला तरी म्हटलं की आजची जी तरुणाई आहे ती जातपात धर्म मॅटरच करत नाही. म्हणजे शिक्षणाने इतके पुढारलेले विचार सगळ्यांचे झालेले आहेत की ते मॅटर करत नाहीत. आणि विशेष म्हणजे इथं शिंदे आणि सय्यद हे दोन्ही कुटुंब पुरोगामी विचारांचे आहेत आणि पुरोगामी विचारांमुळे ते एकत्र आले आणि आज महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त हा विवाह झाला आहे. त्यामुळं महात्मा फुलेंचा सुद्धा एक परिवर्तनवादी विचार आपण सगळेजण पुढे घेऊन जात आहोत आणि अशा विवाहांमुळं इतर मुलांना सुद्धा बळ येईल आणि पालकसुद्धा आता बरेच सपोर्ट करतायत आणि ही एक खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे आपला भारत एकत्र राहण्याच्या दृष्टीने किंवा बटेंगे तो कटेंगे वगैरे हे जे काही नारे आहेत तर ते ह्या अशा विवाहांमुळं बंद होणार आहेत असं मला एक आशा आहे.
खरं तर हिंदू मुस्लिम विवाह म्हटलं की समाजामध्ये लोक भोवया उंचवतात आणि एका विशिष्ट जातीचा एका विशिष्ट जातीचा धर्माशी असा संबंध लावला जातो, परंतु या ठिकाणी हिंदू मुस्लिम विवाह हा आनंदाने पार पडलेला आहे. माझ्यासोबत आता नववधू आहे, तिची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की आपण समाजामध्ये हा एक खरं तर एक आदर्श घालून दिलेला आहे, ह्या विवाहाबद्दल काय प्रतिक्रिया असेल तुमची?
आजपर्यंत कधीही मी कोणत्याही व्यक्तीकडे कोणतंही लेबल लावून पाहिलंच नव्हतं. काळा, गोरा, जात, धर्म, कोणत्या देशाचा, कोणत्या गावाचा, कोणत्या वयाचा, काहीही पाहिलं नव्हतं. कोणताही माणूस असू दे, लहान बाळ असू दे, म्हातारा माणूस असू दे, त्याची ओळख ही त्याचं व्यक्तिमत्व असते, त्याचा स्वभाव असतो, त्याची जगाकडे बघण्याची, स्वतःकडे बघण्याची दृष्टी असते. आणि तेवढं आपण जर बघितलं आणि समोरच्या व्यक्तीला मनापासून माणूस म्हणून मानलं, बघितलं, तर खूप गोष्टी बदलतील आणि त्या चांगल्या मार्गाने बदलतील. आणि कितीही संकट आली किंवा कितीही अडचणी समोर राहिल्या तरी आपला हा जो विचार आहे तो बरोबर आहे ह्याची खूप खात्री असल्यामुळे हा निर्णय मी घेतला. आणि मला माझ्या नशिबाने म्हणू आपण अमन भेटला आणि अतिशय सुंदर असा प्रवास आमचा सुरू झाला. माझे वडील डॉक्टर नामदेव शिंदे, आई डॉक्टर उर्मिला शिंदे, भाऊ शार्दूल शिंदे यांनी त्याला पाहिल्यानंतर आणि माझे विचार माहीत असल्यामुळे कधीही नकार देण्याचा प्रश्न उद्भवलाच नाही. पण आज जो हा आमचा विवाह सोहळा पार पडला तिथपर्यंत येण्यात नक्कीच थोडेसे अडचणी आल्या, पण तरीही आज इथे जमलेले सगळे आमच्या सोबत उभे आहेत आणि ते दोन्ही धर्माचे आहेत. खरं तर मनापासून खूप इच्छा होते की धर्म हा शब्दच उच्चारू नये, पण तरीही जसं आपण एका फळाला संत्र म्हणतो, एका फळाला सफरचंद म्हणतो, दोन्हींचा गोडवा खाल्ल्यानंतर तसाच जाणवतो, तसंच असतं. अगदी आज इथं वेगवेगळ्या प्रकारची फळं दिसतील, पण गोडवा आणि प्रेम तेच आहे.
आम्ही खूप आधीपासून एकमेकांना ओळखतो. आमचं एकमेकांवर प्रेम आहे आणि मग जेव्हा लग्नाचा आम्ही निर्णय घेतला तेव्हा आम्हाला आमच्या कुटुंबियांनी साथ दिलेली आहे. त्यामुळे आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे. आम्ही एक दुसऱ्यांना अशीच साथ देणार आहोत आणि आम्ही सुखी राहणार आहोत.
चला तर एकत्र येऊन असा समाज घडवू जिथे प्रेमाचा धर्म सर्वात मोठा असेल.